23 डिसेंबरला कल्याण येथील एका अल्पवयीन मुलीच्या वरती बलात्कार करून तिची हत्या करण्यात आली होती. या हत्येनंतर कल्याणमधील अनेक घडामोडी घडल्या, ज्यामध्ये लोक, नागरिक देखील हे रस्त्यावरती उतरले. अशातच पोलीस विभागाने अत्यंत महत्त्वाची भूमिका बजावून यातील मुख्य जो आरोपी होता विशाल गवळी आणि त्याची पत्नी या दोघांना अटक केली. त्यासोबतच तिसरा जो आरोपी होता आज त्याला देखील न्यायालयामध्ये हजर करण्यात आले. 2 तारखेपर्यंत त्यांना पोलीस कोठडी देण्यात आलेली आहे. या संपूर्ण बाबतीत अनेक राज्यकर्ते हे पीडित मुलीच्या कुटुंबाशी संपर्कात आहेत. त्याचसोबत भाजपाच्या वरिष्ठ नेत्या चित्रा वाघ यांनी आज पोलीस ठाणे आणि पीडित मुलीच्या कुटुंबाशी भेट घेतली आणि माध्यमांशी बोलताना त्यांनी सांगितले की कशा प्रकारे हे जे घटना घडलेली आहे यामध्ये जो आरोपी आहे त्या आरोपीला फाशीच देण्यात येणार आहे. अशा हरामखोर व्यक्तीला फाशीहीच दिली जाणार आहे याबद्दल त्यांनी सातत्यानं सांगितलं. सोबतच त्यांनी सांगितलं की राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्र फडणवीस अर्थात देवाभाऊ हे लेकींच्या सुरक्षिततेसाठी अत्यंत आश्वस्त आहेत. ते कुठल्याही अशा प्रकारचे प्रत्येक ठिकाणी हे मुलींच्या संरक्षणासाठी ते तत्पर आहेत. सोबतच त्यांनी सांगितले की अशा ज्या घटना घडलेल्या आहेत या घटना परत कधी कुठेही घडू नयेत यासाठी पोलीस प्रशासनाला एक आदेश देण्यात आलेले आहे. सोबतच नागरिकांना देखील आवाहन करण्यात आले की असं जर कुठली घटना घडत असेल तर तात्काळ पोलिसांना पाचारण करण्यात येईल. त्याचबरोबर त्यांनी सांगितले की कल्याणमधील अनेक जे त्यांचे भारतीय जनता पक्षाचे नेते ते देखील त्या कुटुंबाच्या पाठीशी उभे आहेत. सोबतच सन्माननीय जे आमदार आहेत सुलभा गणपत गायकवाड त्या देखील त्यांच्यासोबत होते, त्या देखील सातत्याने त्या मुलीच्या कुटुंबाच्या सोबत आहेत. येणार
काळीमा फासणारी आणि संतापजनक अशी ही घटना आहे. यामध्ये सगळ्यात आधी मी तुम्हाला हे सांगते की या हरामखोर नराधमाला फाशीचं होणार आणि फाशीचं होणार. मी स्वतः याचा फॉलोअप घेणार आहे. माझ्यासोबत इकडच्या स्थानिक आमदार सुलभाताई गायकवाड आहेत, त्यासुद्धा परिवाराच्या संपर्कात आहेत. आमचे अध्यक्ष या ठिकाणी नाना सूर्यवंशी आणि संपूर्ण भाजपाची टीम इथे आहे. पक्ष म्हणून नाही तर एक व्यक्ती म्हणून आम्ही सगळेजण त्या परिवाराच्या सोबत आहोत. आम्ही सगळेजण मिळून स्वतः त्याचा फॉलोअप घेणार आहोत आणि त्यासाठी या ठिकाणी आज मी कल्याणला आली आहे. त्या परिवाराची आम्ही भेट घेतली. गेल्या 4 दिवसांपासून मला वाटतं बरेच याच्यामध्ये आमच्या स्थानिक आमदार आणि सगळी टीम ही त्यांच्या संपर्कात होती. पोलिसांकडनं सुद्धा माहिती घेतली आहे. अशा नराधमांना शक्य असतं तर चौरंगा केला असता, पण चौरंगा करणं शक्य नाही. त्याच्यामुळे संविधानाच्या माध्यमातून असल्या हरामखोरांचा करेक्ट कार्यक्रम त्या ठिकाणी आम्ही करणार आहोत, हे मला तुम्हाला या ठिकाणी सांगायचं आहे. राज्याचे मुख्यमंत्री, आमच्या सगळ्यांचे लाडके भाऊ देवाभाऊ हे या राज्यातील प्रत्येक बहिणीसाठी आणि तिच्या मुलीच्या संरक्षणासाठी रात्रंदिवस मेहनत करतायत. ते सुद्धा या घटनेवरती लक्ष ठेवून आहेत. संबंधित पोलिसांना त्यांनी सूचना दिलेल्या आहेत आणि म्हणून मला पूर्ण विश्वास आहे की असल्या नराधमांच्या फक्त मुसक्या आवळल्या जाणार नाही, तर असल्या हरामखोरांना फाशीचं होणार, हे तुम्हाला मला या ठिकाणी सांगायचंय. असे विकृत लांडगे समाजामध्ये फिरताना आपल्याला दिसत आहेत, त्यांना ठेचून काढायची जबाबदारी ही आमच्या सगळ्यांची आहे. आम्ही संपूर्णपणे परिवाराच्या सोबत आहोत, सरकार परिवाराच्या सोबत आहे, पोलीस परिवाराच्या सोबत आहेत. असल्या घटनांची पुनरावृत्ती होऊ नये त्यामुळे आम्ही सगळेजण काम करतच आहोत. मला तिथे भेटलेल्या महिलांनाही मी सांगितलंय की तुम्हाला काही संशयास्पद त्या ठिकाणी आठवलं, दिसलं, कोणी नवीन आलेलं दिसलं, काही वेगळ्या नजरेची लोक दिसली, तात्काळ 112वर फोन करून पोलिसांना इन्फॉर्म करा. शेवटी आपल्यालाही त्यांना मदत करायची आहे, त्यांच्या माध्यमातून ही गुन्हेगारी आपल्याला मोडीत काढायची आहे. या सगळ्या लांडग्यांना ठेचून काढायचं काम हे येणाऱ्या दिवसामध्ये निश्चित होईल. मुलगी गेली त्याचं अतीव आम्हाला असं दुःख आहे की आम्ही त्या मुलीला वाचवू शकलो नाही, परंतु ज्या हरामखोराने हे काम केलंय आणि त्याला मदत करणारी त्याच्या सोबतची त्याची बायको, हिला सुद्धा त्या ठिकाणी पोलिसांनी ताबडतोब आपल्या ताब्यात घेतलेलं आहे. आत्ताच मी पोलिसांना विचारलं, कोर्टात नेलं होतं, 2 तारखेपर्यंत PCR आहे. पुन्हा एकदा विश्वासाने मी तुम्हाला सांगते की या हरामखोराला फाशीच होणार. यांची विकृती मोडून काढल्याशिवाय महाराष्ट्र सरकार, राज्याचे मुख्यमंत्री देवाभाऊ हे शांत बसणार नाही, हे मला तुम्हाला सांगायचं.
ताई, त्याच्याकडे
येणाऱ्या काळामध्ये अशा प्रकारच्या घटना घडू नये म्हणून हे जे सरकार आहे ते सामान्य नागरिकाचं सरकार आहे, सामान्य जनतेचं सरकार आहे, हे सातत्याने त्यांनी सांगितलं. चित्रा वाघ यांनी परत सांगितलं की या हरामखोराला फाशीच देणार येणार आहे. जर संविधानाबद्दल वेगळे काय प्रकार असतात तर त्यांनी या हरामखोर जो नराधम आहे त्याला त्यांनीच सजा दिली असती, परंतु संविधानाचा आदर करण्यासाठी आणि बाकी सगळ्या घटना घडू नये म्हणून आता त्यांनी फास्ट ट्रॅकच्या माध्यमातून त्या नराधमाला फाशी देण्यात येईल असं त्यांनी वक्तव्य केलेलं आहे.